मुंबई पोर्ट ट्रस्टचा प्रिन्सेस डॉकचा हा सर्व परिसर आहे.
अगदी समुद्रकिनारी आणि खूप सुंदर अशा वातावरणामध्ये एक संध्याकाळ आपण इथे घालवू शकता. काही प्राचीन वस्तूसुद्धा इथे आणून ठेवलेल्या आहेत आणि आपल्याला त्याचासुद्धा आनंद घेता येऊ शकतो. एक संध्याकाळ या निसर्गाच्या सानिध्यात, समुद्राच्या सानिध्यात आपल्याला घालवता येऊ शकते. थिएटर आहे, ओपन थिएटर आहे, आपण कधीही त्याचा उपयोग करू शकतो परमिशन घेऊन आणि सगळ्यांसाठी मोफत आहे आणि खूप चांगल्या पद्धतीची व्यवस्था इथे दिसतेय.
बाजूला डोमेस्टिक क्रूज टर्मिनल, तिथे बोट लागली आहे.
M shed Princess Dock area.
हे मी ते फोटो टाकतो ना, ते इथले आहेत. हा जो हा मस्त आहे तो सनराईज. इकडून परत दिसतो. जुन्या काळातला टेलिफोन बूथ आहे तो, अँकर आहे.
हा अँकर आहे, नांगर बोटीचा, टेलिफोन बूथ, कास्ट आयर्नचा प्राचीन बूथ आहे हा.
रोड रोलर बूथ.
हा वाफेवर चालणारा रोड रोलर आहे, तो सुद्धा जुना आहे, अगदी प्राचीन आहे.
त्याच्यानंतर कॅप्स्टन.
बोटीची दोरी खेचण्यासाठी त्याला काय म्हणतात?
कॅप्स्टन.
कॅपस्टन.
वरचं बघ, BPTचा लोगो आहे त्याच्यावर. त्याच्यावर कॅप्स्टन. उभी वर त्याच्यावर.
अच्छा, मुंबई पोर्ट ट्रस्टचा लोगो.
1912चं आहे. व्हिक्टोरिया डॉक जेव्हा बनवली तेव्हाच आहे. जॉर्ज अल्मिस्टन.
Victoria dock.
तो त्याच्यावर उभी राहिला. प्रत्येक देश कुठल्या बाजूला कुठला देश आहे. इकडे श्रीलंका, इराण, पाकिस्तान, UAE, Oman.
कोणत्या बाजूला कोणते देश आहेत त्यानुसार चक्र.
हा सेल्फी पॉईंट आहे. ते पुढचं पण आहे, प्रिन्सेस डॉकचं पण आहे. आणि याच्यावरील सगळ्यात मोठं आकर्षण घंटा.
आणि हे इथलं खूप मोठं आकर्षण, अतिशय प्राचीन अशी घंटा आहे ही आणि त्याचा आवाज ऐका आता.